सांगलीच्या एका बाजूला कृष्णा व वारणा नद्यांना पूर सदृश्य स्थिती असताना दुसऱ्या बाजूला पाण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ दुष्काळग्रस्तांवर आली आहे. पुराचं वाहून जाणारं पाणी मिळावं यासाठी जतच्या संखमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते आणि पाणी संघर्ष चळवळीचे नेते तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली दुष्काळग्रस्तांनी संखमध्ये गुड्डापूर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलं. म्हैसाळ सिंचन योजनेच्या माध्यमातून वसपेठ आणि गुड्डापूर तलाव भरून देण्याची मागणी अनेक वर्षांपासून करण्यात आली होती. मुख्यमंत्र्यांकडून 6 महिन्यापूर्वी 26 कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आला होता. मात्र कामाला प्रत्यक्षात सुरुवात होत नसल्याने संतप्त झालेल्या दुष्काळग्रस्तांनी आज संखमध्ये रस्त्यावर उतरत संताप व्यक्त केला. महापुरामध्ये कृष्णा नदीचं वाहून जाणारं पाणी म्हैसाळ सिंचन योजनेतून मिळावं या प्रमुख मागणीसाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यामुळे सुमारे 2 ते 3 तास या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अखेर जलसंपदा विभागाकडून तातडीने कामाला सुरुवात करण्याचं आश्वासन देण्यात आल्याने आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र कामाला सुरुवात न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी दिला.
आज या ठिकाणी श्री संत बागडे पाणी संघर्ष समितीच्या व श्री संत बागडे मानवता संघटनेच्या वतीनं संघ या ठिकाणी रक्त घ्या आपण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवली होती. आणि ह्याच अनुषंगाने 10/7/2024ला आम्ही सांगली येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात ऑफिसमध्ये जाऊन पत्र, लेखी पत्र आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं. आम्ही 6 महिन्यापूर्वी जेव्हा रक्त घ्या पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका अंकलगी या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये घेतली होती, त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की 6 महिन्यामध्ये कामाची सुरुवात करू. आम्ही त्याच अनुषंगाने त्यावेळेसपासून आम्ही उपोषण थांबवलं आणि 6 महिन्याचा कालावधी निघून गेल्यानंतर पुन्हा एक वेळ आम्ही अधिकाऱ्यांना जाऊन जाब विचारला आणि त्यांना सांगितलं की 22 तारखेबद्दल जर कामाची सुरुवात जर नाही झाली तर पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीचं आंदोलन रास्ता रोको 22 तारखेपासून आम्ही सुरुवात करणार. त्या पद्धतीने आम्ही आज सुरुवात केली. पण ह्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की आजपासून की ह्या कामाची सुरुवात कार्यस्थळावरती मिशन आलेले आहे आणि मिशन येऊन कामाची सुरुवात आजपासून होणार अशा पद्धतीची भूमिका ठेवलेली आहे. जर खरोखर त्या ठिकाणी मिशन आले असेल तर आजचं आमचं उपोषण थांबवतो, पण ते काम जोरपत्र पूर्ण होत नाही, त्याचं वड्यात पाणी, नदी वड्यामध्ये पाणी, तलावामध्ये पाणी जोरपूर पोचत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन संपलेलं असं जाहीर होत नाही. आम्हाला जत तालुक्यामध्ये साहेब 2019पासून बघितलं, 2019मध्ये जत तालुक्यामध्ये 120 टँकर त्या ठिकाणी होते. 2019मध्ये 46 36 चार जत तालुक्यामध्ये चालू होत्या. आत्ता देखील जून संपलेला आहे, जुलै संपला आहे, ऑगस्ट महिन्यात चालू होतो देखील अजून देखील समाधानकारक पाऊस जत तालुक्यामध्ये नाही. त्याचबरोबर एवढ्यामध्ये पण न संपता आजच्या तालुक्यामध्ये परिस्थिती फक्त 96 पाण्याचे टँकर आता देखील चालू आहेत. आमची मन मागणं काय की जत पूर्व भागामध्ये जेव्हा जेव्हा सांगलीमध्ये पूर असेल किंवा त्या ठिकाणी पाऊस पडतो आहे, समाधानकारक पाऊस पडतो आहे, त्यावेळेस जेव्हा जेव्हा पाणी त्या कृष्णा येईल तेव्हा पाणी जतपूर भागामधल्या ह्या कॅनलद्वारे जे पाणी आम्ही 6 TMC पाणी 2019ला जेव्हा मागणी केली होती त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला पाणी देण्यासाठी शिल्लकच नाही, तुमचे 64 गाव त्यात सामीलच नाहीत. मी अनेक रास्ता रोको, अनेक पाणी परिषद घेतल्या आणि त्यानंतर गिरीश महाजन साहेबांनी पत्र दिलं की तुम्हाला देण्यासाठी पाणी शिल्लक आमच्या भागात नाही. मग मला सांगा, पाणी नसताना देखील ह्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब येतात आणि तत्वतः मान्यता देऊन जातात. पाणी नसताना अनेक मंडळी निवडून येतात, पाणी देऊन आश्वासन देऊन निघून जातात. ज्यावेळेस आम्ही चालत गेलो आणि त्यावेळेस आम्हाला पत्र प्राप्त होते तुमच्या गावाला देण्यासाठी पाणी शिल्लक नाही. त्याच्यावरती आम्ही पाठपुरावा केला. मान्य जयंत पाटील साहेबांनी 60 MC पाणी वाढीव दिल्यानंतर आज हे जे अधिकारी आमच्याकडे आज प्राप्त झालेले आहेत तेच अधिकारी 6 महिन्यापूर्वी किंवा 2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी तुम्हाला आम्ही पाणी देऊ शकत नाही म्हणत होते. आम्ही जे 60 MC पाणी आमच्या भागात जे वाढीव मिळालेलं आहे त्याच पाण्यावरती आम्ही ताकद लावून आम्हाला जर 60 MC पाणी वाढीव मिळाले तर मग आम्हाला उपाशी का ठेवता? मायताळपासून पाणी जर मंगळवेढा तालुक्यात जाऊ शकते, सांगोला तालुक्यात जाऊ शकते, शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचू शकते, तर मग मला सांगा, जवळ असणारे वसपेठ तलाव 2 किलोमीटर नंतर, वसपेठ तलावातून गुड्डापूर 2 किलोमीटर नंतर, अंकली तलाव 3 किलोमीटर नंतर, एवढ्यावरती अगदी कमी पैशामधली योजना आम्ही सांगत असताना प्रशासकाने त्यावरती दखल घेतली नाही. 6 1 नव्हे, त्यावेळी 10 कोटी अंदाजपत्र काढलं होतं. पाणी जाऊ शकते का, जाऊ शकते, हाही सर्वे त्यांनी केला होता. अशा पद्धतीची मागणी माझ्या 5 मागण्या होत्या. पहिली मागणी वसपेठ तलाव, दुसरी गुड्डापूर तलाव, त्याचबरोबर आचकनळीपासून कोळगिरी तलाव आणि कोळगिरी तलावातून वड्यापात्रातून सुरडी तलाव, त्या ठिकाणी कॅनल आहेत. आमच्या भागातल्या कॅनलच्या मेंटेनन्स देखील झालेलं नाही. आता माझं पुढचं आंदोलन ज्या भागामध्ये कॅनल आहेत त्या ठिकाणचं गवत निघणं गरजेचं आहे. त्या भागातलं त्या कॅनलची दूर अवस्था तुमच्या माध्यमातून, TV चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय की ह्या इकडून तिकडं जाऊ शकत नाही. जर तसं जर अधिकारी गेला तर त्या अधिकाऱ्याला मी 1 लाखाचं बक्षीस द्यायला तयार आहे. एवढी बेअवस्था 2002पासून आत्तापर्यंत कॅनलचा मेंटेनन्स झालेला नाही. का झाला नाही? कोण वालीच नाही, कोण बोलणारच नाही. जत तालुक्यामध्ये संख तलाव मोठं तलाव आहे, जुडी तलाव आहे, सिद्धनाथ तलाव आहे, तरी देखील त्या ठिकाणी कॅनल कशासाठी केलेले आहेत, व्यवस्था कशासाठी केलेली आहे? आम्हाला पाणी पाहिजे. अधिकाऱ्यांनी सांगितले की पाणी आम्ही तुम्हाला देतो, जर पाणी आम्हाला देत नसतील तर पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे.
तेच पाणी मिळावं.
आमची मागणी तीच आहे की जत तालुक्यामध्ये भरमसाठ पाणी जे जातं आहे, आम्ही पाणी उन्हाळ्यात मागत नाही आहे, आम्ही पाणी पावसाळ्यामध्ये मागतो आहे. जेव्हा जेव्हा पाणीला कृष्णेमाईला पूर येतो, भरमसाठ पाणी जेव्हा कर्नाटकात जातं आहे, ते पाणी तुम्ही आमच्या जर इथं जत तालुक्यामध्ये पाणी येत असेल, मायताळपासून जवळच तलाव आहे, आमच्याकडे छोटे छोटे भांडे आहेत, तलाव म्हणजे भांडे आहेत, त्या भांड्यामध्ये तुम्ही त्या त्या भागामध्ये पाणी जेव्हा जेव्हा पूर येतो, जेव्हा जेव्हा परिस्थिती बिकट असते त्यावेळेस तुम्ही त्या भागामध्ये पाणी द्या. आम्ही पावसाळ्यात पाणी मागतो, उन्हाळ्यात पाणी मागत नाही. उन्हाळ्यात आम्हाला पाणी नका देऊ. आमच्याकडे समाधानकारक पाऊस पडत नाही, 50% फक्त पाऊस पडतो आहे आणि 50% नाही पडत. त्या 50%मध्ये जर 50% तुमचं कृष्णेचं पाणी जर आम्हाला तुम्ही जर पावसाळ्यात जर सोडलं तर आमचे तलाव 50-50% जर भरले, पडणाऱ्या पावसामध्ये ओव्हरफ्लो होऊन बाकीचे तलाव भरू शकतील. अशा पद्धतीची सोपी मागणी असताना देखील प्रशासक त्यावरती गंभीर होत नाही. त्यांना त्यावरती टँकरच्या नावाखाली पैसे खायचे आहेत, म्हणून हे सरकार अशा पद्धतीनं हे भाग दुष्काळ ठेवून त्या ठिकाणी लोकांची लूट करण्याचं काम चालू आहे. माझी विनंती आहे, जर हे एवढे एकच काम नाही, पाणी आमच्या आता हे काम चालू झाले म्हणजे आमचं काम संपलं असं नाही. 2000 कोटीची पण योजना आहे, ती देखील लवकर मार्गस्थ लागणं गरजेचं आहे. त्यासाठी देखील आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार आहोत. आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं मी आभार मानतो की आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिला. धन्यवाद.
ओके.